हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचे वाजले आहेत सहा आणि आम्ही निघालो आहेत गावी लग्नाला, कारण अर्जंट लग्न ठरलं, त्यामुळे अचानकच आम्हाला जावं लागलं. काही प्लॅनिंग नव्हतं तसं आमचं, पण आठ दिवसातच सगळं झालं. त्यामुळे साधं आणि सोप्या पद्धतीने एकदम मंदिरातच लग्न होणार होतं. त्यामुळे मग सिम्पल अशी मी तयारी आता गाडीतच करते, कारण वेळच नाही मिळाला मला. घरून ऑलरेडी वेळ उशीर झाला होता आम्हाला निघायला, त्यामुळे मी गाडीतच सगळं सामान मेकअपचं घेतलं आणि गाडीतच तयारी केली. कसा वाटतोय लुक बघू शकता तुम्ही. छान ग्रे पॅरेट कलरची मी साडी घातली आहे आणि सिम्पल, जास्त काही घातलं नाही आहे. आणि हातात बांगड्या मला खूप आवडतात, त्यामुळे मी बांगड्या हातात जास्तच घालते साडी नेसली की, कारण मला खूप आवडतात साडी नेसल्यावर बांगड्या हातामध्ये जास्त घालायला.
हाय गाईस, बघू शकतात आम्ही आलोय आता. कुठला रोड आहे हा?
आग्रा रोड.
हा का डांबराचा.
आग्रा. अरे नीट बोल ना.
आग्रा रोड, मुंबई आग्रा.
मुंबई आग्रा रोड. कोणतं गाव आहे?
चाल, आता आम्ही चांदवड जवळ पोहोचलोय.
चांदवड.
अरे मला दिसू तर दे.
चांदवड जवळ पोचलोय.
आम्ही चाललो आता पारोळ्याला.
मग तू या साईडने ये ना
आम्ही चाललो आता पारोळ्याला.
बाय बाय गाईस, तुम्ही बघू शकता माझे कपडे आज.
लग्नासाठी. हा, एकदम छान हिरो दिसतोय, मस्त दिसतोय हिरो hero.
हिरो बघू शकता. कोण म्हणेल याला हा M बी बी एस होणारा मुलगा आहे.
I M B
चला आता माझे photo.
Bye.
B I M B B S साठी जाईल ना तेव्हा याचा ब्लॉग बघाल तुम्ही किती रडतो हा.
आता आम्ही पोचलो आहे जिथे लग्न होतं त्या ठिकाणी. तर आता बघू शकता या मंदिरात लग्न होतं. तर म्हटलं सगळ्यात आधी आता देवाचं दर्शन घेऊ. सगळ्यांनीच घेतलं, म्हटलं चला आपणही दर्शन घेऊ. मारुतीचं मंदिर आहे छान म्हटलं. मग आम्ही आतमध्ये गेलो आणि बजरंगबलींचे दर्शन घेतले. खूप छान मस्त मंदिर आहे. सर्वांनी आणि सगळे आता असे नातेवाईक भेटले आम्हाला. आता सगळे नातेवाईक भेटले आणि मग नवरी आली. नवरी नवरीची पण बघा ती जी मागे उभी आहे ना ती आमची नवरी आहे. मग आता तिची पण हे बघा, हे यांची मावशी आणि यांची मामी आहे आणि ते त्यांचे भाऊ आहेत. आता ही नवरी आली, नवरी भेटली. तिचा आग्रह होता की माझ्यासोबत फोटो काढा म्हणून. मग ती तिच्या मैत्रिणींना बोलवत होती. ती म्हणत होती मला की थांबा, माझ्या मैत्रिणींना मी बोलवते, त्यांच्याशी आपण इंट्रोड्यूस करून देते तुम्हाला की ही मी मी आंटी आहे तिची असं. आणि मग आम्ही बघा सगळ्यांनी मिळून असे छानपैकी फोटोशूट केला. मग नंतर लग्नाची तयारी केली. नव नवरदेव आला. मग साधे आणि सिम्पल पद्धतीनेच लग्न केलं, जास्त हायफाय नाही केलं.
कारण तयारी करायला तितका वेळच नव्हता. एकदम साध्या आणि कशामुळे साधं सिंपल पद्धतीने केलं तर नंतर सांगेलच मी तुम्हाला. तर बघा,
बाबा फ्री आहे का?
अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, छान असा विवाह संपन्न सोहळा संपन्न झाला. आता सगळे नातेवाईक इकडे तिकडे बसलेले आहेत, सगळे एकमेकांना भेटत आहेत, त्यामुळे आता सर्वच जण भेटून झाले.
मम्मी माझी. हा आमचा पुतण्या आहे, नवरीबाईचा भाऊ. काय कर सर्वांना.
आता सगळीकडे बघा पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे आता सगळेच जण घरी जाण्याच्या तयारीत होते. ह्या माझ्या सासूबाई आहेत, यांचा छान असा डायलॉग ऐका, किती मस्त बोलतात त्या.
नाही नाही, बोला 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 बोला. नाही नाही, बोला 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 खरंच.
प्यार मिला, दिलदार मिला, एक नया संसार मिला.
हा हा Okay okay.
कसाल भूक लागीन तिले,
<laughs>
तिला कसाली ओढ लागीन.
आमच्या नवरीबाईला चिडवत होते सगळेजण. बघा जेवायला बसले होते माझे सासरे, हे पण बसले बघा डॉक्टर साहेब जेवायला.
तर सगळ्या तर आम्ही रिटर्न जाण्यासाठी निघालो होतो. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरलं, तिथे छान जास्वंदाची फुलं होते. मग मिस्टर घेऊन आले बाप्पासाठी. त्यांना एक फूल सांगितलं, ते पूर्ण गुच्छच घेऊन आले. पण चला हरकत नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा आणि मस्त राहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.